बहीण कराटे खेळते ना बाबा?
तुझी व्हिडिओ करते मी.
माझी व्हिडिओ करते, माझी व्हिडिओ करते. कशी करते व्हिडिओ?
दे ना.
अशी अशी. वांदर बघ बसलाय तो बघ समोर. अरे हा बघ. <laughs> चला येऊ, भेटू रामनवमीला, भेटू आता रामनवमीला भेटू. हा हो, डायरेक्ट चालू आहे. झाले ना पण. चला वहिनी, होय चला भेटू रामनवमीला. ठीक आहे, हो हो, चल कळवतो काय ते. चला तर फायनली आपण आपल्या मामाच्या गावावरून आपण जातोय आपल्या गावाला. लहानपणी मामाच्या गावाला यायचो, एक महिना राहायचो उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये. या जागेशी आहे ना भरपूर आठवण आहे, स्पेशली या पुलाशी. चला तर फायनली बाय बाय harnai. आज आपल्या राईडचा डे 2. आपण आहे ना आता आपल्या गावाला चाललो आहे गिम्हवणे Dapoli मध्ये. तर सगळ्यात पहिलं आपण जाणार आहोत मुरुडला, मुरुड बीचवर. तिथे अजून एका मामाचं घर आहे, त्यांना भेटून मग Dapoli त जाणार आहे. ऋषीला मेमरी कार्ड घ्यायचं आहे, कारण आता लांबचा प्रवास आहे. आम्ही स्टोरेज डिव्हाइस काही आणले नाही आहेत, लॅपटॉप वगैरे, तर मेमरी कार्डवरती सगळं भागवावं लागणार आहे. आणि <clears throat> एका दिवसाची राईड, त्यामध्ये आमचे अर्धे मेमरी कार्ड फुल. तर फोनमध्ये पण स्टोरेज खाली केली आहे बऱ्यापैकी 100 GBपर्यंत. पहिल्या दिवशी जी आमची व्हिडिओची साईज आहे ना ती 91 GBच्या व्हिडिओज रेकॉर्ड झालेत. अरे बापरे, आता अजून आपल्याला 4 दिवस काढायचे आहेत. तर <clears throat> पहिल्या दिवशी आहे ना आमचा बाणकोटला सीन झाला होता, ऋषीची गाडी पडली होती. ऋषीचा जो गाडीचा जो हँडल एक्सटेंडर होता ना तो जरा ब्रेक झालेला, तर आम्हाला बाणकोटलाच आम्हाला वेळ 1.5 तास तिथंच आमचा फुकट गेला. तर विचार केला जाऊ दे, हरण्याला पोचता पोचता आम्हाला संध्याकाळ झाली. त्या त्यांना मध्ये एवढा अंधार होता तर ब्लॉगवरती काय लक्ष एवढा दिला नाही. विचार केला आपण की आपण आहे ना आपलं डिस्टन्स कव्हर करून घेऊया. एकतर तिकडे बाणकोट आणि केळशीचा रस्ता आहे ना एवढा असा काय ओळखीचा नव्हता.
तेवढा तिथे न थांबलेलं बरं, त्यापेक्षा आपण डिस्टन्स कवर करूया सरळ. आणि एकदा अंजरलेपर्यंत पोचलो ना, मी तर तेच बोलत होतो की देवा काही होते अंधार पडायच्या आत आहे ना अंजरलेपर्यंत तरी आम्हाला पोचव, मग पुढे कसं आरामात मी जाऊ शकतो, पुढचा रस्ता सगळा माहिती होता. जो अनोळखी रस्ता तिथे कशाला थांबू मी फुकटचं. आणि एकतर ते असे सन्नाट्यावाले रस्ते पूर्ण, लांब लांबपर्यंत गाडी नाही काही नाही, आणि जंगल टाईप एरियामध्ये, आणि कोकणामध्ये कुठला जनावर कुठून येईल काय सांगता येत नाही. तर काल एकदम सेफली आलो मामाच्या घरी. तर काल संध्याकाळी 7 वाजता पोचलो मी harnai ला. गेल्या गेल्या मस्तपैकी छानपैकी आंघोळ केली, झालं जेवण झालं. त्यानंतर गावात पालखी आली होती, तर भावासोबत ते पालखी बघायला गेलो. नंतर सरळ झोपी, एवढा मस्त झोप लागली ना मामाच्या घरी एवढ्या वर्षांनी. आम्ही आपल्याला पण इथूनच जायचं वाटतं, कारण पुढचा रस्ता बंद आहे बोलतात. तर असंच पुलाचा रस्ता बंद आहे असं समजलंय. तर हाच एक रस्ता जायचा मुरुडला. मुरुडला एका जणांना भेटायचं आहे. तर दुपारचे वाजलेत बरोबर 4 आणि मी आता आहे मुरुडला. <clears throat> Murud Janjira नाही, हा Dapoli चा मुरुड आहे. पटकन मामांना आणि भाऊला भेटून माझ्या गावाला Dapoli मध्ये. इथून वरती टाकायची गाडी आपल्याला, बरोबर. तांबडीची कोंड वरती. मुंगूस गेले मुंगूस. परत उलटी लाव गाडी कुठे, अशी लाव. मुरुडला भेटून झालंय आपल्या भावांना. भाई RX 100 भाई ऐकत नाहीत ते. पाणी बॉटल घे ना फक्त एक छोटे पाणी बॉटल घे ना फक्त. चल येऊ मी भाऊ, लेट झाले बघतो. हां नको, मी येईन परत कधीतरी. चल भाऊ भेटू, चल चल. आता मुरुडला मामांना पण भेटून झालं. तर आजचा ना काय एवढा मोठा काय प्रवास नाही आहे. आज आपल्याला फक्त जायचं आहे Dapoli ला आणि माझ्या गावाला गिमोण्याला. चला आपल्या मुरुडला पण आता मामांना भेटून झालेलं आहे. तर आपण आपल्या परत व्हिडिओकडे कंटिन्यू करूयात. तर आज आहे आपला डे 2 आणि आपण करतोय Mumbai Goa coastal ride, one of the <coughs> आपली ड्रीम राईड. ते स्वप्न आपण पूर्ण करत आहोत. तर सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या आजच्या या डे 2मध्ये. आजचा असा प्लॅन आहे की आता आम्हाला पहिला जायचं Dapoli मार्केटमध्ये, कारण ऋषीचा मेमरी कार्ड आता ऑलमोस्ट फुल होत आलं आहे आणि ऋषीला पाहिजे आता एक्स्ट्रा मेमरी कार्ड. तर पहिलं आम्ही मेमरी कार्डची शॉपिंग करणार Dapoli मध्ये, मग तिथून परत थोडासा मागे येऊन माझ्या गावाला गिमोण्याला जाणार, कारण आपल्या घरी आज येत आहे पालखी.
तर इथून Dapoli आहे ऑलमोस्ट 9 किलोमीटर. जास्त वेळ तर लागणार नाही Dapoli ला जायला. आणि अजून एक काम करायचं आहे, आपलं फ्यूल आता इंडिकेटर आता झालं आहे लो, तर आपल्याला आज पेट्रोल पण आपली टाकी फुल करून घ्यायची आहे. तर Dapoli मध्ये आपण पॉवर पेट्रोल बघूया कुठे भेटत असेल. इंडियन ऑइल, HP कुठलंही चालेल. तर फ्यूल आपलं पॉवर पेट्रोल आपल्याला फुल करायचं आहे. तर एकंदरीत तुम्हाला ना मागचा व्हिडिओ कसा वाटला ते एकदा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन आला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करत जा, कारण आता आपली ही जी कोकण राईड सुरू झाली आहे, हे व्हिडिओज बनवायला एवढी मेहनत लागणार आहे ना मला, कारण स्टोरेजचा खूप लफडा आहे माझ्याकडे. एवढे जे स्टोरेज आहेत, सॉरी, एवढ्या दिवसाच्या व्हिडिओज आहेत त्या स्टोअर करून ठेवणं फोनमध्ये आणि मेमरी कार्ड्समध्ये, आणि बापरे वैतागणार आहे मी. आणि व्हिडिओ आता कट छट कट छट करावे लागणार तसं सगळ्या ऑडिओज वगैरे ऐकून. बघेल, मोठा चॅलेंज आहे कोकण सिरीज करणं, ते पण एका ॲक्शन कॅमेऱ्यावरती, ते पण विदाऊट स्टोरेज डिव्हायसेस. कारण आपण जे रेकॉर्ड करतो 1080p 60 FPS एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये आपण. हे माकड आहे तुझ्या कोकणात हीच एक भीती, आंबे पडतात डोक्यावरून, पडलेला आंबा, पडलेला फणस, आणि समोर अशी माकडं वगैरे येत असतात ना. जो आपला कोकण राईडचा डे 1 होता, आपण मुंबईपासून सुरुवात केलेली. त्यानंतर आपण आलो अलिबागला, अलिबागवरून आपण आगरदांडा जेटी, दिघी असं करत आपण आलो बागमांडल्याला. बागमांडलावरून आपण बाणकोटला आलो, बाणकोटवरून आपण केळशी अंजरले करून मग harnai ला आलो. हा पहिल्या दिवसाचा एवढा मोठा पट्टा होता, जवळपास 260 किलोमीटरच्या आसपासचा. तर आपल्याला जो खर्च आलेला आहे ना पहिल्या दिवशीचा, पहिल्या दिवशी आपण जो पेट्रोलचा खर्च आलेला आहे तो आपला जवळपास 850 रुपयाचा पेट्रोल लागला आहे आपल्याला. त्यानंतर आपला नाश्ता आपण 100 रुपयाचं जेवण आणि 70 रुपये, तर ऑलमोस्ट 1000 रुपये आपण पहिल्या दिवशी खर्च केलेले आहेत. जेवणाचा पहिले राहण्याचा काय खर्च नव्हता, आपण आपल्या मामाच्याच घरी थांबलो होतो. आणि जर harnai ला थांबायचं असेल तर इथे जर तुम्हाला जर थांबायचं असेल ना तर इथे असे एकदम कमी रिजनेबल रेटमध्ये आहे ना इथे होमस्टेस वगैरे अवेलेबल आहेत, तर तिकडे तुम्ही थांबू शकता. तर तो खर्च पकडून आहे ना बेसिकली पहिल्या दिवशी 1,500 ते 2,000च्या रेंजमध्ये तुमचा खर्च होतो डे 1ला. माझं तर घरच आहे म्हणून मला इथे राहण्याचं हे काय एक्सपेन्सेस नाही होत. आणि नशिबाने आहे ना तुम्हाला एक सांगू, माझ्या सगळ्या मित्रांची घरं आहेत ना ही कोकणातली आहेत, सगळे मित्र कोकणातले आहेत आणि सगळे सागरी किनारपट्टीच्या इथे त्यांची गावं आहेत. मग आता जर कोकण फिरायला जाणार असतो ना मी, तर मी मित्रांनाच कॉन्टॅक्ट करतो.
की मी गावाला फिरायला जाणार आहे, तर गावाला कोण नातेवाईक वगैरे अवेलेबल असतील तर माझी राहण्याची व्यवस्था त्यांच्या घरी करून दे. तर अशा प्रकारे मी ट्रॅव्हल आणि मी कोणाच्याही घराला राहायला वगैरे, खायला, जेवायला वगैरे लाजणारा माणूस नाही आहे. मी जेवढं पॉसिबल असेल तेवढं मी लोकल लोकांशी आहे ना कॉन्टॅक्ट करायचं बघतो. तर माझ्या मित्रांचे असे कोण नातेवाईक वगैरे असतील ना तर मी त्यांना कॉन्टॅक्ट करतो आणि मी अजिबात लाजत नाही कोणाकडे असं राहायला, खायला, जेवायला. आणि आहे ना त्यांच्या हाती मी त्यांच्या घरी मी असं कधी ना रिकाम हात काही जात नाही. तर त्यांच्या घरी मी आधी विचारतो त्यांच्या घरी कोण लहान मुलं वगैरे आहेत का, त्यांच्यासाठी चॉकलेट्स वगैरे काही काही खाऊ वगैरे असेल ते मी घेऊन जातो बऱ्यापैकी. म्हणजे त्यांनाही वाईट वाटायला नको की ते असं असतं. रिकाम हात कधीही कोणाच्या घरी गेलं काय ना काही 10 रुपयाचं चॉकलेट का असे ना ते घेऊन जा. आणि स्पेशली मुलांसाठी घेऊन जा, कारण मुलांना एक असते की पाहुणे कोण येतात, स्पेशली आपल्या खेडेगावांमध्ये छोट्या मुलांना एक अपेक्षा असते बाहेरून कोण आलं असेल तर ते असे खाऊ वगैरे कोण आणतील वगैरे. 5 वाजलेत आणि Dapoli मध्ये पोचलेलो आहे आता. तर सगळ्यात पहिलं काम होतं आपलं मेमरी कार्ड परचेस करायचं आपल्याला. मेमरी कार्ड आपण आहे ना पटकन इथे परचेस करून घ्या. आता इलेक्ट्रॉनिक्स होता तर इकडे आता इलेक्ट्रॉनिक्स दुकानं उघडली आहेत का नाही तर झालं नाही. 64 GB available आहे, मग 64 GB नको, खूप कॉस्टली बोलतात सॅमसंग स्टोअरवाले. त्यापेक्षा आहे ना 128 GB घेतलेली परवडली. तर आता एक काम तर नाही झालं, आता दुसरं काम करूया, ते म्हणजे टँक फुल करायचं. चला तर थोडं आहे ना काम वाढलं आहे माझं, कारण इथे आहे ना पॉवर पेट्रोल नाही भेटलं. तर पॉवर पेट्रोल भरायला शोधायला आम्ही परत चाललो आहे Dapoli ला. चला तर आपलं आहे ना पेट्रोल भरून झालेलं आहे. इंडियन ऑइलचा XP 95 आपण भरलं आहे. आणि डे 2चा आपला पहिला खर्च झालेला आहे, पहिला घोडा लागलेला आहे आपल्याला 490 रुपयाचा. तर आज पण बाकीसुद्धा काय खर्च नाही आहे. आज आपलं राहणं माझ्या घरी असणार Dapoli गिमवण्यामध्ये. मागून इथून परत एवढा मागे गेलेलो आपल्याला हे बघा इथेच इथून आपल्याला घ्यायचं आहे राईट आपल्या गावासाठी. चला तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या गावाला गिमवणे Dapoli मध्ये. पटकन घरी जातो, फ्रेशअप वगैरे होतो आणि ब्रेक टाईम. तर आजचा डे 2 आहे ना आपला, रात्री आपण पालखी सोहळ्यामध्ये एंड करू. आली लाल माती माझ्या गावची.
कुठे चालले? अरे बापरे, नाही येतो तर गाडी. हो नाही इथेच आहे. हां चला, हां येतो. हां या काका, सावकाश. चला काका इथेच भेटले नशीब. <laughs> चला, लाल मातीत लोळायची मजा वेगळी. आता आपली लैला पण लाल मातीमध्ये लोळणार आहे. उद्याचा दिवस फायनली आपल्या घरी आपण. चला आपण आता सरळ आता रात्री पालखी सोहळ्याला भेटूयात. फ्रेश होतो पटकन, सरळ पालखी सोहळा. घे आता घे.
नंबर तर हाच आहे.
ते टाळीवाला घे, टाळीवाला घे, टाळीवाला घे इथं.
नेटवर्क मध्ये पाहिजे माझी.
अरे कराटेवाले आज
ते कोस्टलला माहिती आहे तुला की नेटवर्क नसतो. त्यामुळे बघ जरा पेमेंट झाला की मला स्क्रीनशॉट पाठव.
इकडे आहे. अरे बापरे,
दे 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 दे
नाही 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 घे दिला ना.
दे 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 दे
काय रे दिला.
दिको.
अरे भाई कोण ही तायकोंडोवाले ही. ऐको, अरे मोठं धरते कशी बघ बघ. दादा दादा तर धर भाई. कराटे खेळते ना बाबा.
तुझी व्हिडिओ करते मी.
तायक्वांडो, तायक्वांडो पहिला लेग्स मध्ये येतो तायक्वांडो.
माझी व्हिडिओ करते, माझी व्हिडिओ करते. कशी करते व्हिडिओ?
दे ना.
अशी अशी आहे, अशी आहे ना. दोघे येतो इथे बस.
नाही, तुझी व्हिडिओ करते मी.
मग माझी व्हिडिओ करते. हां कर.
कुठे दाबायचा?
चालू आहे व्हिडिओ बाबू, व्हिडिओ चालूच आहे.
हा,
काय व्हिडिओ करते माझी?
कुठे दाबायचा?
चालू आहे बाबू व्हिडिओ, चालू आहे व्हिडिओ. हे बघ, हे वरती बटन आहे, हे दाबलं की बंद होते. हे बघ.
विश्वास, कुठला साऊंड बोलवता?
कुठेतरी ठेवू का?
कुठला साऊंड बोलवता?
मामा इथे भेटलं घातले काय?
अरे तू बोलला ना का साऊंड, तू बोलला ना साऊंड घ्यायचा कुठला तरी, मग आला ना याच्यात मग
मजा घेते आल्यापासून बँडचा. ना ते आहे तिकडे पण घेतला मी, हरण्याला पण घेतला मी साऊंड.
काय harnai ला आपण सकाळी उठलो ना मित्रा.
नाही वेगळा वेगळा आहे, वेगळा वेगळा आहे ना सगळीकडचा.
हा,
स्लो काय स्लो बीट्स. कुठेतरी ठेवू ना रे कॅमेरा.
हा मला फोटो घेऊ द्या.
वाटीप्रमाणे काय पडेल संध्याकाळच्या वाटीप्रमाणे साडी जोडणी उटीमध्ये आपली माणसा मान मान्य.
होय. जवळ आहे ना?
बाहेर जा, बाहेर तिला गल्ल्यात जा.
हो, ते इथून काढतो ना बाहेर. सोनू, फक्त पकडायचं आहे ना?
ऑल राईट, तर आजचा आहे आमचा कोकणात दिवस तिसरा आणि अजूनसुद्धा आम्ही आमच्या गावालाच आहोत. प्लॅनमध्ये ना बरेच चेंजेस झालेले आहेत, फक्त एका कारणामुळे की काल मी संध्याकाळी आपल्या गावाला आलो गिमवण्यात. काल आपल्या घरी आली होती पालखी, तर आम्ही गावाला असं बोललो होतो ते पालखीचं दर्शन वगैरे करून आम्ही पूर्णगड रत्नागिरीसाठी निघू. झालंय असं की आज आमच्या घरी आमची कुलस्वामिनी आम्हाला भेटायला येते, म्हणजे आमची पालखी. तर त्यासाठी आहे ना घरच्यांनी खूप आग्रह केला की आज थांबच तू, आज काही करून थांब, आज पालखीला खांदा देऊनच जा. तर त्यासाठी आज आम्ही Dapoli मध्येच थांबलो आहे माझ्या गावाला. आणि जो प्लॅन होता तो उद्याच्या दिवसावर पोस्टपोन केलेला आहे. कलिंगडवाले दिसलेत. तर हे आहे ना Dapoli इथे कृषी विद्यापीठ आहे, हे असे ना कलिंगड वगैरे पण विकतात. तर आपण मागून दोन कलिंगड घेतलं, ते होतं आपल्या Dapoli चं कृषी विद्यापीठ. तिथून आपण दोन छान कलिंगड घेतलेत आणि आपण आता जात आहोत सरळ असुद गावात. असुदचं केशवराज मंदिर तुम्हाला माहिती असेल. तर ऋषीला आहे ना केशवराज मंदिराचं दर्शन करायचं होतं, तर आपण ऋषीला घेऊन चाललो आता असुदला. आणि असुदमध्ये आहे ना आपल्या दोन मावशी पण राहतात.
तर आपण हे दोन कलिंगड आपण आपल्या मावशींसाठीच घेतलेले आहेत. मावशींना पण भेटून होईल आणि आपलं केशवराजचं पण दर्शन होऊन जाईल आपलं आज. तर केशवराज मी आधी पण गेलोय, ऋषी गेला नव्हता. ऋषी मागच्या वेळी आलेलं पण केशवराजचं दर्शन राहिलं होतं. तर आत्ता पूर्ण होईल दर्शन. आणि काल रात्रीपासून आम्ही प्लॅनमध्ये ना आमच्या बरेच चेंजेस केले. फक्त एका कारणाने आज जी पालखी येते घरी ती महत्त्वाची पालखी आहे. आईने पण काल दम दिला थोडासा की एवढा गेलायस तर ते पालखी खांद्यावर घेऊनच निघ. तर काय नाही, फक्त आम्ही प्लॅन फक्त थोडासा एक्सटेंड केला आहे आमचा, एक बाकी प्लॅन थोडासा सेम आहे. आणि फक्त आज जिथे आपण पूर्णगडला थांबणार होतो, पूर्णगडला न थांबता आम्ही जेवढं पुढे जाता येईल तेवढं पुढे जाण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि तसं तर टेंट तर आमच्याकडे आहेच, तर एक्झॅक्ट इन केस कुठे जर लेट होत असेल तर आम्ही कुठे अशी ओळख लोकांशी बोलून वगैरे कुठले कोणाच्या गावात नाहीतर कुठल्या तरी बीचवरती असं कॅम्पिंग करू. एवढं नक्की आहे की उद्या सकाळी आम्हाला ना लवकर निघायचं आहे दाभोळसाठी. चला तर असं होतं आपल्या मावशीच्या गावाला सगळ्यांचे स्वागत आहे. सावडीत लावून येऊ गाडी, सावडीत लावून येतो गाडी, सावडीत लावतो. चल चल पुढे घे. परंतु काय खेळ चालू आहे काय माहिती. चल दादा. बापरे पोरा नाही. येऊ चल, येतो एकदा वेळ काढून फुरसत मध्ये. चल चल बाय दादा. चला तर आपल्याला दोन मावशी होती, त्यापैकी एक मावशी भेटली, एक मावशी गेली कामाला. गाडी बंद करूया गप्प. चलो. हा उतारा तेवढा आहे ना, एकदा पडलेलो एवढा माहिती आहे इथून. आधी तर लाल मातीचा होता पूर्ण उतारा, अहो ना केवढा स्ट्रीप एकदम सहाला होता. एकदम चुकून ब्रेक नाही लागला तर समोरच्या पत्र्यावरती, थेट पत्र्यावर जाणार आता घर. चला आता फायनली आपलं असंच गावात आहे ना आपल्या मावशींना भेटून झालेलं आहे. आता इथून आहे ना आपलं एक देवस्थान आहे, केशवराज देवस्थान. तर मी तर जाऊन आलो तिकडे, तरी ऋषीचं बघायचं राहिलेलं मागच्या वेळी, आता तिकडे जातोय आपण.
तर ऑलमोस्ट संध्याकाळ होत आले, ऊन उतरले, 4:30 वाजलेत. 5पर्यंत दर्शन करून 6पर्यंत आपण आपल्या गावाला गिमवण्याला जाऊ. मेन हायवेला लागलो आहे आता. इथून आपल्याला जायचं आहे केशवराजला. जे लोक कोकणातले असतील बरेचसे लोक, त्यांना केशवराज माहिती असेल काय आहे. तर जे आपले मित्र कोकणातले नाही आहेत त्यांच्यासाठी थोडक्यात सांगतो. तर केशवराज आहे ना एक देवराई आहे, म्हणजे गावकऱ्यांनी देवाच्या नावाने एक राखलेलं जंगल आणि त्यामध्ये एक मंदिरसुद्धा आहे आपल्या भगवान विष्णूंचं. तर ते तुम्हाला एक थोडक्यात दाखवतो. ते ऋषीला पण दर्शन करून घेतो ते केशवराजचं. तर आपण तिकडे आता केशवराजलाच भेटू. तर आम्ही दोघे आहोत आता इनरूट केशवराज मंदिर. तर ऋषीला पटकन केशवराज महाराजचं दर्शन करून घेतो आणि इथून आम्हाला परत जायचं आहे गिमवण्याला आमच्या गावी. आज संध्याकाळी आमच्या घरी आमची कुलस्वामिनीची पालखी येते म्हणून तर एक दिवस एक्सटेंड झाला आहे आमचा. तर नाही आणली स्टिक. तर एक दिवस आहे ना आमचा एक्सटेंड झालेला आहे. तर बघू उद्याचा प्रवास आहे ना, उद्या खूप लांबचा पल्ला गाठायचा दोघांना. तर बघू, होप प्रवास आमचा सुखरूप हो हीच आमची प्रार्थना करा. तेच आता मागवलं झालं केशवराजकडे. चल रे पटकन, लांब जायचं अजून. फायनली केशवराज मंदिर. किती दम लागला रे?
भरपूर. स्टॉप.
आमच्या दोघांचं आता केशवराजचं दर्शन झालेलं आहे. तर इथून आता आम्ही चालत परत गिमवण्याला, माझ्या गावाला, पालखीला सरळ. मंकी पण आहे इकडे. जय श्रीराम. ऋषी चल पटकन, घेईल नाही तर तुला. चला तर आहे ना आपलं केशवराजचं दर्शन झालंय. संध्याकाळचे 6 वाजत आलेत आणि पटकन आपल्याला घरी पण ए वरती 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 वरती. तर फायनली केशवराजचं दर्शन झालंय आणि इथून आम्ही दोघे आता निघाले आपल्या घरी जायला. तर आपल्या संध्याकाळी घरी पालखी आहे, पालखी नाचवू आणि उद्या आपण थेट निघू आपण पुढच्या प्रवासाला. तर उद्या आहे ना निघायचं नक्की आहे, पण कुठे हॉल्ट घ्यायचा आहे ना हा नक्की नाही झालाय. तर आज रात्री पालखी नाचून झाल्यावरती ते आम्ही फायनलाइज करू कुठपर्यंत थांबायचं आहे. पण एक आहे की नक्की आपण उद्या सगळ्यात मोठा पट्टा मारणार आहोत. तर पटकन आता आहे ना किती वाजले माहिती आहेत, किती वाजलेत?
5:30 वाजलेत, पटकन आता निघूया गिमवण्यासाठी. तर मी तुम्हाला सरळ आता पालखीला भेटतो घरी, कारण आता आपल्या कॅमेरामध्ये पण स्टोरेज नाही आहे. आपल्याला फोन हे कॅमेऱ्याची स्टोरेज खाली करायची आहे. एक मेमरी कार्ड ऑलमोस्ट आता भरत आला आहे. फोनमध्ये फक्त आपला 100 GB खाली आहे, फक्त 100 GB. आता जेवढे पण आता व्हिडिओ रेकॉर्ड केले सगळे आता ट्रान्सफर करायचे आज रात्री. तर आता आजचा तोच प्रोग्राम आहे. पालखी नाचून झाल्यावरती आपल्या फोनची मेमरी कार्ड खाली, आपला कॅमेरा तर खाली करायचा आहे, फोनमध्ये सगळे स्टोरेज टाकायची आहे आणि उद्या परत एक आपली नवीन जर्नी सुरू होईल. उद्याची राईड खूप मोठी असणार आहे माझ्यासाठी, कारण एका दिवशी एवढा डिस्टन्स किती कव्हर करायचं ते मलाही आयडिया नाही आहे. हा एक दिवस थांबलो आहे म्हणून मी, काही हरकत नाही, चालतं. या प्लॅनमध्ये ना थोडेफार चेंजेस वगैरे केलेले हरकत नाही. आपला मेन रोड आता कनेक्ट झाला आहे. चला आता पटकन आता गिमवण्यापर्यंत खेचून घेऊ, घरी पळू, थोडा फ्रेशअप वगैरे होऊ. तर आता ही व्हिडिओ काय एवढी खेचत नाही. आता सरळ तुम्हाला ना पालखी, जेव्हा घरी पालखी येईल तेव्हाच कॅमेरा ऑन करतो. चला आता फायनली घरी पोचलो आपण. अबं वांदर बघ आईच्या गावात, बघितलं का कुठे? वांदर बघितलं का? वांदर बघ बसलाय तो बघ समोर. अरे हा बघ. <laughs>